नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे. तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो मी गणेश जयंतीबद्दलच माहिती सांगणार आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत नक्की बघा. गणेशाचा जन्म जेव्हा झाला तेव्हा ती जी तिथी होती ती माघ शुद्ध चतुर्थी होती आणि त्याच्यामुळेच चतुर्थीचा आणि गणेशाचा संबंध जोडला जातो. आता ह्या तिथीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ह्या दिवशी गणेशाचा जे तत्व आहे त्या तत्वांच्या लहरी ह्या एक सहस्त्रपटीने ह्या दिवशी जास्त कार्यरत असतात आणि त्याच्यामुळे ह्या दिवसाला खूप महत्त्व असतं. त्याचप्रमाणे पृथ्वीचं जे चतुर्थीची जी स्पंदने आणि गणेशाची जी स्पंदने आहेत तर त्या स्पंदनांचा आणि पृथ्वीच्या स्पंदनांचा एकच असल्यामुळे ते पृथ्वीवर येऊ शकतात आणि त्याच्यामुळे काय होतं, हे जास्त कार्यरत होतात आणि म्हणून ह्या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. त्याच्यामुळे ह्या दिवसामध्ये तुम्ही जेवढं जास्तीत जास्त गणेशाची उपासना कराल, त्याची सेवा कराल, तर तेवढी ती लाभदायी आपल्याला असते आणि तेवढं त्याचं फळही आपल्याला मिळतं आणि म्हणून ह्या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तर ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अगदी साधा आणि सोपा आपल्याला करायचं आहे. जे उपासना आहे किंवा जी सेवा आहे अगदी सोप्या पद्धतीची आहे. तर ती म्हणजे काय, तर सकाळी उठल्यानंतर आपण जेव्हा पूजा करणार आहोत, तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही अभिषेक करत असाल तर तेव्हा तुम्ही शक्यतो अथर्वशीर्ष म्हणा. त्याच्यानंतर ते झाल्यावर गणपतीला लाल फूल म्हणजे जास्वंदाचा फूल खूप प्रिय आहे, दुर्वा प्रिय आहे, तर त्या वाहा. प्रसादामध्ये गणपतीला जे आवडतं म्हणजे मोदक किंवा अगदी गूळ खोबरं दा जरी दाखवलं तरीसुद्धा गणपतीला आवडतं, तर ह्याचा नैवेद्य तुम्ही दाखवा. आणि हे झाल्यानंतर गणपतीची एक माळ तुम्हाला करायची आहे त्याच्या मंत्राची, ते म्हणजे ओम गं गणपतये नमः. तर ह्या मंत्राची एक माळ तुम्ही करू शकता सकाळी. आता संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तर संध्याकाळी गणपतीचे जे स्तोत्र आहेत म्हणजे त्या स्तोत्रामध्ये संकटनाशक स्तोत्र आहे, ह्याचा व्हिडिओ पण मी मागे केला होता, तर ते संकटनाशक स्तोत्र तुम्ही एक वेळा म्हणू शकता. त्याचबरोबर अथर्वशीर्ष जे आहे तर हे सुद्धा तुम्ही अगदी एकवीस वेळा जर म्हणता आलं तर उत्तम, नाही तर किमान एक वेळा तरी म्हणा. त्याच्यानंतर जो गणपतीचा मंत्र आहे तर तोही परत ओम गंग किंवा ओम गंग गणपतये नमः किंवा एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात, तर हा मंत्रसुद्धा तुम्ही एक एक माळ करू शकता. तर ह्यापैकी काहीही जे जमल तेवढं तुम्ही जास्तीत जास्त करायचा प्रयत्न ह्या दिवशी करा, कारण हे अगदी सेवा जी आहे, ही जी साधना आहे तर अगदी सोपी आहे आणि कुणीही करू शकतं, ही लहान मोठं. तर ह्याच्यात तसं काही नाही आहे की लहानांनी केली पाहिजे किंवा मोठ्यांनी केली पाहिजे.
वयोवृद्धांनी केली तरी चालण्यासारखं आहे. तर ही कुणीही करू शकता. याला बाकी काही नाही, धूतवस्त्र जे आहे शक्यतो पांढरं जर असेल तुमच्याकडे तर ते पांढरं वस्त्र घालून तुम्ही ही सेवा करू शकता. कारण ह्या सेवेचं साध्या आणि सोप्या असली तरी याचं जे फळ आहे ते एक सहस्त्रपटीने तुम्हाला या दिवशी मिळणार आहे आणि म्हणून या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. चला तर मग नक्की करा ह्या दिवशी आणि बघा तुम्हाला काय त्याचा अनुभव येतोय. परत भेटू एका अशाच नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जाऊ देत. परत भेटू. स्वामी ओम.